हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो. Bhaskar Jadhav, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचं ते कर. तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना Bhaskar Jadhav, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना. 16 तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे. मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो. Bhaskar Jadhav, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचं ते कर. तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, nilesh rane तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.